प्रेम हा शब्दच मुळी जादुई आहे, नाही का? कधी हसवणारा, कधी रडवणारा, पण नेहमीच मनाला भुरळ घालणारा. आणि जेव्हा प्रेमाची गोष्ट मोहित सुरीच्या दिग्दर्शनातून येते तेव्हा ती फक्त गोष्ट नसते, तर एक हृदयाला हात घालणारा प्रवास बनते. आशिकी टू, एक व्हिलन यांसारख्या सुपरहिट चित्रपटांनी सगळ्यांना वेड लावणारा मोहित सुरी आता एक नवीन प्रेमकथा घेऊन आलाय, सैयारा. यावेळी त्याने आणली आहे अहान पांडे आणि अनीत पड्डा ही नवीन जोडी. चला पाहूया हा सैयारा नेमका कसा आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. खरं सांगायचं तर मोहित सुरीच्या चित्रपटांचा एक खास मसाला असतो. त्याच्या कथांमध्ये प्रेमाची धुंदी, संगीताचा नाद आणि हृदयाला चटका लावणारे क्षण यांचा मस्त मेळ असतो. सैयारा ही तशीच एक गोड कथा आहे जी तुम्हाला हसवेल, रडवेल आणि कदाचित तुमच्या आयुष्यातील त्या खास आठवणींना उजाळा देईल. पण ही गोष्ट आहे तरी कशी? सैयारा ही आहे वाणी बत्रा म्हणजेच अनीत पड्डा आणि क्रिश कपूर म्हणजेच अहान पांडे यांची प्रेमकथा. वाणीला कविता लिहायला खूप आवडतं, पण ती हे सिक्रेट सगळ्यांपासून लपवते. लग्नाच्या दिवशीच तिचा होणारा नवरा तिला सोडून जातो. यामुळे ती एकदम खचते आणि कविता लिहिणं बंद करते. सहा महिन्यानंतर तिला पत्रकाराची नोकरी मिळते आणि तिथे ती भेटते क्रिशला, एक स्वप्नाळू, थोडा रागीट पण गायक बनण्याचं स्वप्न असलेला मुलगा. वाणीच्या जुन्या कविता वाचून क्रिश तिला गाणं लिहायला सांगतो आणि मग हळूहळू दोघं जवळ येतात. त्यांच्यात प्रेम फुलतं, पण प्रेमाचा रस्ता कधीच सरळ नसतो, बरोबर ना? त्यांच्या आयुष्यात काय काय अडचणी येतात आणि ते त्यातून कसे बाहेर पडतात हे जाणून घ्यायचं असेल तर सैयारा बघायलाच हवा. मोहित सुरी म्हणजे प्रेमकथांचा बादशाह. सैयारामध्येही त्यांनी आपली जादू कायम राखली आहे. कथा सुरुवातीला थोडी हळू वाटते आणि काही गोष्टींचा अंदाज तुम्हाला येऊ शकतो, पण त्याचे भावनिक दृश्य तुम्हाला खिळवून ठेवतात. यशराज फिल्म सोबतचं त्याचं हे पहिलं काम आहे आणि त्यात त्याचा जलवा दिसतोय. चित्रपटातलं संगीत आणि बॅकग्राऊंड म्युझिक तर कमाल आहे. प्रत्येक गाणं तुमच्या मनात घर करतं. कधी कधी चित्रपट जरा लांबलचक वाटतो, पण त्यातली भावना तुम्हाला कधीच कंटाळू देत नाही. अहान पांडेने क्रिशची भूमिका छान साकारली आहे. सुरुवातीला तो थोडा गंभीर वाटतो, पण कथेत पुढे गेल्यावर त्याच्या डोळ्यातून आणि हावभावातून त्याच्या भावना तुम्हाला जाणवतात. अनीत पड्डा वाणीच्या भूमिकेत एकदम निरागस आणि गोड दिसते. तिच्या आयुष्यातलं एक अनपेक्षित वळण तुम्हाला हादरवून सोडेल, पण ती त्या प्रसंगाला खंबीरपणे सामोरी जाते. या दोघांची जोडी एकदम फ्रेश आणि मजेदार आहे. त्यांची केमिस्ट्री तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला प्रेमकथा, हृदयाला भिडणारं संगीत आणि नव्या जोडीची फ्रेश केमिस्ट्री बघायची असेल तर सैयारा तुमच्यासाठी परफेक्ट आहे. मोहित सुरी यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलंय की त्याला प्रेमकथांचा जादूगार का म्हटलं जातं. काही ठिकाणी चित्रपट थोडा लांबलचक वाटू शकतो, पण त्यातल्या भावना तुम्हाला शेवटपर्यंत बांधून ठेवतील. मग वाट कसली बघताय? आजच थिएटर्समध्ये जा आणि सैयारा बघा. तुम्ही सैयारा पाहिलाय का? पाहिलं असेल तर तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.